कुणाचं नशीब कधी बदलेल आणि कुणाला कधी लॉटरी लागेल हे सांगता येत नाही. असाच काहीसा प्रकार डिअर लॉटरीचे खरेदीदार आणि एजंट सोबत घडला आहे. काही दिवसांपूर्वी एका ग्राहकानं डिअर लॉटरीचं तिकीट खरेदी केलं होतं. त्याला एक कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर झालं आहे आणि हे तिकीट विकणाऱ्या एजंटला सुद्धा पाच लाखांचा बोनस जाहीर झाला आहे.
किस्मत की चाबी है,
आनंद जी, मैनी मैनी कंग्रेचुलेशन, आपको बहुत बहुत बधाई हो।
Thank you sir, thank you,
आपके यहाँ से तीस मई को डियर एट पी एम में आपके यहाँ से एक करोड़ का प्राइस हिट हुआ है। मैनी मैनी कंग्रेचुलेशन, बहुत बहुत बधाई हो।
thank you, thank you, thank you. मी एकोणीसशे एकोणसाठ सालापासून लॉटरीचा व्यवसाय करतो. फुटपाथवर बसून माझा बिझनेस होता, कारण एवढं वर्ष झालं मी लॉटरी तिकीट विकतो आहे. पण आता सहा रुपयामध्ये एक करोड म्हणजे हे आश्चर्यकारक आहे. आणि एवढं मोठं बक्षीस ह्या डिअर लॉटरीवाले ठेवलं नाही. ह्याच्या अगोदरसुद्धा माझ्याकडे डिअर लॉटरीचे तीन तीन दोन हजार रुपये माझ्याकडे एक करोड रुपयाचं लागलं. आणि डिअर लॉटरीमुळे गिरायकी खुश आहे, आम्ही एजंट लोकं खुश आहेत. आज एवढं बिझनेस इथपर्यंत आम्ही वाढवलं आहे. ह्या सर्व लॉटरीमध्ये डिअर लॉटरीज असेल त्याच्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने करतो आहे. सगळ्यात हायेस्ट बक्षीस म्हणजे एक करोड लागल्यानंतर एजंटाला हायेस्ट बोनस हे पाच लाखाचं बोनस त्यांनी ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे पाच लाख रुपये आम्हाला त्यांनी बोनस दिलेला आहे. हे आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे, फार मोठी गोष्ट आहे. आणि पब्लिक भरपूर त्याच्यामध्ये डिअर लॉटरीला आवर्जून मागते, रोज टी व्हीवर त्याची जाहिरात आहे सगळे.
किस्मत की चाबी है अब हाथों में अपने, छह रुपए में होंगे पूरे सपने।
छह रुपए में करोड़ों दिलाने वाली।